नमस्कार मित्रांनो, आज मी आलेलो आहे नेकनूरमध्ये. वार रविवार, तालुका जिल्हा बीड. बैलांचा बाजार काही इतका जास्त भरलेला नाही मित्रांनो, त्याच्यामुळं व्हिडिओ छोटासाच होणार आहे. किती काय आपले?
पाच.
पांढऱ्यापासून का?
हा, हे दोन गोरे, चार दात, सहा दात.
4 दात, 6 दात. त्यांची किती किंमत?
त्यांची 81 द्यायची ते.
81 द्यायचे. बरं, हे मधलं?
हे चार दात.
4 दात. ह्याची काय?
27.
27,000. इकडले जोड?
हे सहा सात दोन्ही.
6-6 दात.
सगळ्या कामात चालू आहेत चांगले.
सगळ्या कामाला आहेत.
गरीब.
बरं, ह्यांचे काय?
हे 60ला द्यायचे.
60ला द्यायचे. थांबा पुढं.
हा.
पुढं थांबा ना, इथं थांबा. असं हा, सांगा मोबाईल नंबर, नाव.
नाव अमर अण्णासाहेब चव्हाण, दंडवडगाव.
हम्म. हम्म.
8329292299.
पाहता मित्रांनो, हे 5 बैल त्यांचे आहेत. यापैकी कोणताही बैल जर लागत असेल <clears throat> तर मालकाला कॉन्टॅक्ट करा. काय किंमत सांगितली हो मामा यांची? किंमत काय? 90. दाताला कसे आहेत? जुळले तो बडवील नाही अजून का माफी मला सगळे चालू आहेत. शेतकरी आहेत ना तुम्ही? मोबाईल नंबर आहे का? सांगा असला तर.
7820.
7820.
84 88.
84 88 24.
88.
ठीक.
आम्ही 6 बाय बरं का तुमचे.
नमस्कार मित्रांनो.
नमस्कार.
आज बाजारामध्ये शूट करताना आपले सबस्क्रायबर भेट झालेली, म्हणले आम्ही तुमचे डेली व्हिडिओ वगैरे पाहतो, कंटिन्यू व्हिडिओ पाहतो, सबस्क्रायबर आहेत.
हा. नाही, अजित चक्रे सरांचं यूट्यूब आम्ही कंटिन्यू व्हिडिओ पडायच्या आधी आणि कमेंट आमचे असतात, 20 मिनिटाचं बनवा, 25 मिनिटाचं बनवा, <laughs> मोठा व्हिडिओ बनवा, कारण एक बाजाराचं एक घरी बसल्या बसल्या कळत आहे ते.
हो, असतात कमेंट असतात बऱ्याच जणांच्या, मोठा व्हिडिओ बनवा, सध्या घरी बसल्या बसल्या माहिती पोहोच होते,
हा हा. कोणत्या बाजारात जायला पाहिजे, कोणत्या बाजारात नाही ते.
घरूनच अंदाज लागला जातो, जेणेकरून बाजार कोणता स्वस्त आहे, कोणता योग्य आहे.
आणि सरांना आमची विनंती, राशन आणि वालवड बाजार बी कव्हर करीत जा.
नक्की नक्की वालवडला आणि राशनला देखील चक्कर मारणारच आहेत मित्रांनो आपण येत्या काही दिवसामध्ये.
बरोबर.
वालवड आणि कोणता म्हणले राशीन बाजार काही दिवसामध्ये तुम्हाला नक्कीच आवर्जून पाहायला मिळेल.
राशीन बाजार. व्हिडिओ पाहायला भेटते. धन्यवाद सर.
धन्यवाद.
बोला.
सगळ्यांनी अजित चक्रे जे पशु आपले शेतकरी येतं त्यांनी अजित चक्रे नावाचं चॅनल आहे का यूट्यूबचं, ते सबस्क्राईब करा आणि दररोज तुम्हाला दर बाजारचे नोटिफिकेशन भेटत जातील ह्याच्यावर.
घरी बसल्या मित्रांनो तुम्हाला बाजारभाव पाहायला मिळते.
हा, आणि बाजाराचे एक आपल्याला अंदाज कळत येतं की कोणता भाव कडक आहे, कोणत्या बाजारात जायला पाहिजे, विकाय कोणत्या बाजारात जायला पाहिजे आणि घ्यायला.
बाजाराचा अंदाज तुम्हाला, हा, खरेदीला कोणत्या बाजाराला जायला पाहिजे, तर ही घरी बसल्या तुम्हाला माहिती भेटते.
हा, हे का भेटते दुसरं काय बघण्यापेक्षा मोबाईलवर.
त्याच्यामुळं आवर्जून चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो आणि बाजूची बेल आयकन मात्र दाबा विसरू नका, जेणेकरून तुम्हाला लगेच व्हिडिओ टाकला की नोटिफिकेशन पडून जाईल.
धन्यवाद. सबस्क्राईब करा, भेटून जाईल. ठीक आहे.
कोणाचा आहे बैल? तुम्ही घेतलाय? कोणत्या गावचे आहेत? दहिफळ. कितीला घेतला हो? का व्यापाराला घेतलाय, घरी घेतलाय? किती रुपयाला घेतला? 23,000 रुपयाला. दात लावलेले आहेत त्यांनी. चालू आहे काम मला गाडीला चालू आहे फक्त. बरं, तर पाहताय मित्रांनो, शेतकऱ्यांनी बैल घेतलेला आहे आणि 23,000 रुपयाला बैल घेतलेला आहे ह्यो. तुम्ही देखील बाजारात येऊन चालून चालून घेऊ शकतात. जास्त बाजार काय भरलेला नाही मित्रांनो आज, लय मोकळा मोकळा आहे बाजार. ए काय किंमत रे भाई यांची? तुम्हारे लिए तुमने? तर मित्रांनो साळेगाव बाजारामध्ये ही बैलजोड तुम्हाला पाहायला मिळेल. नाही नाही, आता पुढं तर नाही, तिकडंच जाणार आहे ना साळेगावमध्ये. खरेदी करायची असली तर मालकाला कॉन्टॅक्ट करा. किंमत 55,000. नंबर सांग एकदा. हां हां हां, ठीक. 55,000 सांगायला, व्यवहारात होईल ना काही कमी जास्त होईल मित्रांनो.
सरपंच लबाड नाही सांगते, तिकडे बघा, हे बघा, हे लबाड नाही राव. हे असल्या बायला तुम्ही घेता म्हणजे आता मी काय म्हणलोच का? काय म्हणतो, काय म्हणतो?